स्वतः चालतोय बघा, तो बघा तेव्हा.
मेरा चपला किती घातलं?
चपला घालायची असतात.
काय झालं की
अरे मेला उतरल्याबरोबर
पाच साईड हो, साईड हो, पाठीवरून बघायचं नसतं, पाठीवरून बघायचं नसतं.
तिकडे गेला आणि खुर्चीवर कसं बस. अरे आनंदला प्रसाद घेऊन जातो, प्रसाद घ्यायला आलेला.
आनंदला प्रसाद घेऊन ये, आनंदला प्रसाद.
ए एक मिनिट, प्रसाद वाट.
सो राम राम मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर कालचा तुम्ही ह्याच्या आधीची व्हिडिओ बघितली असाल, आपली गल्लीची जी पूजा आहे त्याची आम्ही तयारी करायची जी व्हिडिओ होती. आज पूजा आहे, आवाज ऐकत असाल. सो आजचा हा व्हिडिओ असणार आहे पूजेचा, पूर्ण मस्ती मजाक होणार आहे, खतरनाक सगळे आम्ही खेळ खेळणार आहोत. सो पूर्ण व्हिडिओ बघा. नवीन असेल तर लाय नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. काय ग,
दहा तोळ्याचं जर हे पहिलं बक्षीस असेल तर डान्स करणार.
कुठचं?
दहा दहा तोळ्याचं जर बक्षीस असेल ना तर आपण हा मग
दहा तोळ्याचं काय? तोळ्यानं काय तो पाहिजे?
अरे आम्ही डान्स घेतले असते.
प्रसाद पाहिजे, केळी पाहिजे.
प्रसाद दहा तोळा प्रसाद म्हणजे शंभर ग्राम.
कालपासून लव तेच चाललंय. तोळ्यामध्ये लव.
कोण आहे?
Yes yes,
कोण आला का?
good good morning.
Dance कोण कोण करणार?
कोण आला ना?
Dance करणार आहे दर्शन गोसावी,
कोणाचा?
काय कॅमेरा चालू आहे.
हा डान्स करणार आहे आणि त्याचे हा असू देत ना. आणि सागर खानविलकर हे डान्स मास्टर आहेत. धन्यवाद.
नऊ का स्पॉन्सर दहा तोळा करतायत.
अरे बास बगले, कितना रुलाओगे तुम.
अरे बोलू नको.
सो मित्रांनो, आता आलोय मी यांची मदत करायला, ह्या म्हाताऱ्या माणसांची मदत करायला, कारण की ह्यांच्या म्हणजे थोडा त्यांना टाइम लागतोय. आता कसा मी कम्प्युटर युगातला पोरगा आहे, कम्प्युटर युगातला पोरगा असल्याने माझी ए तुम्ही साईड पाडशाल मला धंद्याला लावतो. हा तर कम्प्युटर युगातला पोरगा असल्याने माझे हात जरा फास्ट फास्ट चालतात, त्यामुळे मला बोलवलं. तुम्हाला दाखवतो मी काम काय करायचं, सांग फक्त मला.
ए हे सोडवायचं बे असं
हा एक
ना,
हा तर काय करायचं,
तुळस आहे का वहिनी?
मग ती तुळस
ही पानं काढायची आहेत, ही बघ एक एक घे.
सिम्पल
हा
बघू आता कॅम्प्युटर युग तुझं काय बोलतंय ते.
सिम्पल सिम्पल काम आहे ना, मला सांगू नका द्या, जरा जरा कठीण कठीण काम द्या.
तर तुझं घर आहे, तुझं नाव कोणाच्या पप्पाचं नाही तर तुझ्या तरी कुठलं आलं?
मित्रांनो इथे पर प्रसाद बनवचं काम चालू आहे.
साडे दहा वाजता.
लव धुमाळे काकांच्या यांच्या निर्देशनाखाली इथे फराळ बनवायचं काम चालू आहे.
याचा नुसता आपला व्हिडिओच बनवतो.
व्हिडिओ काका परत जर पुढच्या वर्षी चाळ तोडली मग आठवणी नको.
बरोबर आहे.
मग बरोबर, मग काय चुकतंय तर मला सांगा.
नाही नाही नाही, तुझं काय चुकत नाही रे.
आपलं चुकतंय.
मग आठवणी याद राहणार ना.
बरोबर हो.
मग
तुम्ही दाखवू शकता ना दोन हजार चोवीस
दोन हजार चोवीस, दोन हजार तेवीस. मग
बरोबर.
अगं तू हे नाही घेतलास ते वरती फिरायचं.
ते ना हाय येते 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 ते <laughs> प्रसाद झालाय अं, माझ्या आणि लव काकांच्या निर्देशनाखाली.
घे रे घे बापाकडून पैसे.
हा, देखरेख
तर आता बघू आता गलीतले पोरं कशी बाकीचे काम करतात. माझ्याशिवाय नाही तर ते आता काम करणार नाही. मग असं आहे, लक्ष ठेवावं लागतं. काका आले प्रॉपर सर्वर. अरे बस गेला.
बाबा तुम्हाला माहिती.
अरे तू तू आत नाही राहा.
खाली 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 सोड, खाली सोड.
अच्छा अच्छा, भटजी येऊन मोकळा झालाय इथे. आम्ही आमचा नाम निशान नाही.
आलास तू, तुझ्यासाठीच व्हिडिओ काढत होते.
अरे thank you. पण ती आडवी काढली तर ठीक आहे.
आडवी
आणि सगळ्यांना सुखात ठेवायचंच आहे.
खूप
हा? हा. हे घे, घे. अरे फोड ना कोणी पण.
हो सोडा काय.
हा, ठेवा तिथे, फोडा.
हा
चला, आता इथे ठेवा ते. हा, त्याचे शेंडीकडचे पाच तुकडे काढा बारीक बारीक.
हे बघा ओव्हरव्ह्यू बघा आमच्या गल्लीचा. इथून असे एंट्रन्स.
शुभांगाय नमः, लोकसारंगाय नमः, सुतन्मातंतुवर्धनाय नमः, इंद्रकर्मण्ये नमः, कृतकर्मण्ये नमः, कृतागमाय नमः, उद्भवाय नमः, दुद्राय नमः.
अनिरुद्धाय नमः. ओम ओम अनिरुद्धाय नमः. हो माईकच नाही, प्रॉब्लेम झाला आहे. सो मित्रांनो आपलं हे झालेलं आहे, काय म्हणतात ते, पूजा झालेली आहे. आता थोड्याच वेळात आरती घेणार आहोत. तर अजून आपले इथे माईकचा प्रॉब्लेम झाला तर माईक रिपेअरिंग करायला गेलेत बाबू आणि ते सगळे आल्यावरती आपण आरती घेऊया. तू पण पकड माझी फाट.
अर्धा दिवस झाला तरी आपण तयारीच करतोय.
याला दलिंद्री झाला. हे नको ना मरू, हे पकड. मम्मी येतंय, हे येतंय.
कर झालं, चढ आरामात.
दादा
माझ्या टायमात मस्करी करू नको मेल्या.
हे बघ हा तुषार.
पकडली शिडी. तो स्वतः चालतोय बघा, तो बघा तेव्हा.
मेल्या चपला किती घातलं?
चपला घालायची असतात.
काय झालं काकी?
अरे मेल्या उठल्याबरोबर माय
पातळी विसरलो तुम्हाला.
चप्पल काढ आधी.
पातळी.
फक्त त्या व्हिडिओ साठी तो त्या शिडीवर चढलाय, बाकी काही नाही.
चाललंय हा, म्हणून मी बोललो, ऐकलं का? भरपूर रो.
व्हिडिओ साठी काय काय भरपूर भरपूर.
फक्त त्या व्हिडिओ साठी शिडीवर चढलाय, बाकी काही नाही.
हे बॅनर लावलाय कोणी? शोधा साले को, पकड, जिंदा पकडो साले को.
बाथरूमला गेलाय तो, येतोय, बाथरूमला गेला.
बॅनर बघा.
हॅलो.
हे शिरी जायची काम आहे ते.
आमचा आतमधलं आम्ही ते हे घेत
ए तो आतमधला बाहेरचा काय नव्हता तुझा.
आम- आमचा आतमधलं होता, भारी दिसतंय ना?
हा
जरा खर्च करायला शिका ना, आम्हीच करायचं का?
मग काय आलं?
आता मी काय होतं, आम्हाला एक्स्ट्रा जरा माईक साठी जरा जरा मशीन बिशीन साठी जरा बघा, एक स्पेअरला राहून द्या.
हा
तो बर्जी काका गेला, अं, त्याचं पूजा पण आटपली, आमचा अजून माईकच नाही
हा
माईक नाही चालू झाला
रेडी.
नाही ना यार,
तो दीदी खराब
मग आता संध्याकाळी
नाही नाही, दुपारी जायचं स्टेशनला.
झाला ना, पाच वर्ष झाली दीदी, स्पीकरला पाच वर्ष झाले ना, जरा खर्च करायला हरकत नाही मंडळाला.
जाणार आहे.
अरे माईक आता अचानक बिघडला, माईक अचानक बिघडला.
ए चला आरती आरती.
हे मी सोडतोय, हे आरतीला जातोय.
आम्हाला एक मशीन मशीन आपल्याला मशीन पाहिजे.
त्या शिंदेला सांगायचं आता तसं काय प्रॉब्लेम काय नाही.
काय नाही ना, मग एक एक्स्ट्रा मशीन ठेवू ना इमर्जन्सीला. आता बर्जी माईक हे माईक ऑन त्यांना काय बाहेर गेली.
ए पार
हे पार टाळ घेऊन ये मम्मी, टाळ घेऊन ये टाळ.
सकाळी माईक चांगला होता. हा
हा येते काय घेऊन.
ढोलकी पूजेसाठी फक्त शिकतोय.
हे दादा तुमच्यावरती आहे.
हा ना, लॉक नाहीये बघ, बघ एकदा.
ए बाबा तुझा बॅनर लवकर बांध, तिथं पूजा झाली.
चालू नाही तो, असा उचलल्यासारखा झालाय तो.
साईडने जा, असं जा तू सरळ.
ए पार्थ, हे घे तुझं, मला नको.
हा असं असं ठेव. हे घ्या हळूहळू घ्या.
पार्थ कुठे गेला आपला?
इथेच उभा राहा, ते येतील मंदार. मंदार तू इथेच उभा राहा, ते येतील.
ए त्यांना दे रे लहान मुलांना.
थांब थांब, देतो सगळ्यांना देतो.
हे झालं त्यांनी घरी जावा.
हा ना मंदार मंदार.
टाक टाक टाक.
खाली उतरा, खाली उतरून या, आरती वरती येणार नाही. हा हुकुमानुसार हा फोटो काढ्या पोरांनी, सर्वांनी थांबा.
लागू दे आणि जी काय मनात कोणी इच्छा धरली असतील ते आपल्या पुऱ्या करून द्या आणि सगळ्यांना सुखात ठेवा.
गणपती बाप्पा
काकांचा
तुमच्याशी पूर्ण होतच नाही तर करणार काय?
हो ताई बघून झाला.
श्री सत्यनारायण महाराज की
अरे
श्री सत्यनारायण
पकड. ए बाबा, व्हिडिओ व्हिडिओ घेऊ नको
का?
कधी चालू झालं? झालं ते संपलंय, अपलोड साईड बुंदी आहे.
अरे
प्रसाद यार, प्रसादासारखा त्याचा ग्रहण करा. मी पाया नाही पडलोय.
सागर सागर पाटील.
अरे बाबा
सागर
ए लाईनीत या.
माझा
अरे थांब ना, प्रॉपर होत नाही माझं दर्शन.
सागरला
साईराम साईराम माऊली लाईन घ्या, माऊली माऊली लाईन चला माऊली.
जय ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
तुम्हाला दाबतोय.
गणपती बाप्पा मोरया.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर बुंदी.
ओम
ओम देव
ओम ओम नमो
पिशवी
हा
वासुदेवाय.
वाय नमः.
ओ चचा वाटी लाईन आहे.
ओम नमो महा
ही दादा पाटी पाटी पाटी.
ओम. अरे यार वाटणार सगळं.
बस.
साईड हो, साईड हो. पाठी वळून बघायचं नसतं, पाठी वळून बघायचं नसतं.
मी कुठे बाप
तिकडे गेला रे खुर्चीवर कसं बस. अरे आणायला प्रसाद घेऊन जातो, प्रसाद घ्यायला आलेला.
आनंदला प्रसाद एवढे आनंदला प्रसाद.
हे एक
एक मिनिट, प्रसाद वाटप करायला द्रोण वगैरे पाकिट वगैरे काहीच नाही.
नाही नाही
डायरेक्ट वाटप करायचं.
कसं मॅनेजमेंट आहे
शी लव धुमाळ्याचा बरोबर नाही मॅन.
ए दीदी
ह्याला, ह्याला नाव ठेवा.
अरे केवढीशी
माझी दीदी आली का?
ए
तथास्तु.
सो मित्रांनो, आपलं सगळं आरती बिरती झालेली आहे. आता सगळे आता जेवायला जाणार. जेवण झाल्यावरती पूर्ण एकदा ग- हे होणार.
शूटिंग करत बसू नका रे.
तर सांगितल्याप्रमाणे जास्त शूटिंग करत नाही. आता आपला एक पडदा लावायचा, ते सगळं छोटी छोटी कामं आटपून मग आपण डायरेक्ट असं. आणि फोन द्या ना मला फोटो काढायला.
सो आता मित्रांनो आम्ही जे गिफ्ट आणलेत, रात्री जे गेम ठेवणार त्यासाठी गिफ्ट आणलेले आम्ही, जी ह्याच्या आधीची व्हिडिओ पाहिलं असेल तर ते गिफ्ट आहेत ना, आपण आता रॅप रॅप करणार, रॅप रॅप गिफ्ट रॅप करणार आहे बघा.
बेबीसाठी गिफ्ट दाखवू नकोस.
तर ते नंतर बघणार, जे जी व्हिडिओ येईल तेपर्यंत ते वापरायला काढतील. हे बघा गिफ्ट रॅपिंगची, हे बघा हे गिफ्ट रॅप करणार आहे सर्वांसाठी, पोरांसाठी. बघा असे हे एकच आणले पोरांना गिफ्ट आहेत ना दोन तीन, ठीक आहे चालेल. हे पोरांसाठीचे गिफ्ट आहेत, बाटल्या, शेखर शेखर शेखर
घरात एक आली तरी बस आहे.
माझ्याकडे तर ऑलरेडी आहे. सो मित्रांनो आता स्टार्ट झालं हळदी कुंकू आमच्या इथे. आता आम्ही पण बायका ऑलरेडी रेडी होत आहेत. आता आम्ही पण मस्तपैकी तयारी करू, कुर्ते बिरते घाली आणि पुढचा जो खेळ बिळ आहे, भजन येणार आहे, सर्व मी तुम्हाला दाखवू इन शॉर्टमध्ये. सो स्टे ट्यून, बघूया आपण. हळदी कुंकूला सुरुवात झाली आहे. पुरंदराचा हा परमात्मा, हा परमात्मा
या जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
अरे कानडा राजा भारी आहे. किती पोहा किती पोहा महाग असेल ना?
ए
काय सुंदर दिसतायत यार, काय किती सुंदर माणसाने दिसावं,
अरे बघितलं.
काय तो माणूस सुंदर आहे यार, लय सुंदर माणूस आहे, काय बोलायचं यार, लय सुंदर, किती सुंदर दिसतायत बघ.
धन्यवाद धन्यवाद, मंडळ आपला आभारी आहे.
एक नंबर.
काय काका आता आम्ही काय करतो, आम्ही चड्डी घालून येतो मग नॉर्मल.
नको नको, अरे तू छान दिसतोय.
हा काय काका थट्टा करताय? हाय भाई बाबा, चल खेळ सुरू करू शकत ये. हे बघा इथे सगळे फोटोशूट चालू आहे, फोटोशूट चालू आहे. हा अजून कपडे घालतोय यार. What is this, what is this nonsense. तिकडे भजनाची तयारी चालू आहे, ट्युनिंग चालू आहे तिकडे. Let see भजनाची व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ते सेपरेटली आपण टाकू. काय बाबू कुठे आहे? Matching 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 matching. काय आलं?
अरे हॅपी दसरा.
काय मी नाही फोटो काढणार आहे यार.
सो मित्रांनो, आता गेम आपले स्टार्ट होणार आहे. तर गेममध्ये एक मजा येणार आहे मस्तपैकी. आम्ही मस्त मस्त प्लेन आम्ही गेम आम्ही अरेंज केले, तर पूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण गेमचा अनुभव येईल. सो स्टे ट्यून मित्रांनो, मी खेळणार आहे आणि मी विजेता असणार आहे.
ओ काकी मधी नका येऊ. ए, ए, अरे मधी विजय असो, विजय असो. नाही झाली ना, झाली झाली.
अरे झाली.
ए वर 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 परत जा, परत जा. हा. ए गोटी पडली. ए.
ए अरे तुषार वर हो ना. अगं नको ना, सांगतो तरी.
काय वरती करतो काय डेंगा चालतो त्याचा.
ए त्यांना अडवू नको, पाठून काढ.
हॅलो एवढे एवढे सागर शेठ चालू कर द्या. चालू चालू. एक ए दर्शन चालू चल दर्शन. एक दोन तीन. अरे पार इकडे लहान पोरांनी साईड व्हा, लहान पोरांनी साईड व्हा. मध्ये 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 करू नका. एक दोन तीन स्टार्ट.
बाबू गोठी पडली.
चला चला लवकर लवकर चला निशान लवकर निशान.